श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ चारित्रमृत अध्याय पस्तीसावा. उग्र तारादेवीचे विवरण वर्णन. तारादेवीच्या उपासकांच्या दुष्कर्मावर श्रीपादांची शिक्षा आणि कटाक्ष. शरभेश्वर शास्त्रींची परवानगी घेऊन आम्ही नामस्मरण करीत पुढच्या प्रवासास सुरुवात केली. थोड्या अंतरावर गेल्यानंतर आम्हाला एक आश्रम दिसला. त्या आश्रमात एक सिद्ध महर्षी राहत होते. दोन शिष्य आश्रमद्वारात उभे होते. आम्हाला पाहताच त्यांनी आपण शंकर भट्ट आणि धर्मगुप्तच आहात ना, असा प्रश्न केला. हो, आम्हीच असे आम्ही सांगितले. त्यांनी आम्हाला आत नेले. तेथे तारादेवीची मूर्ती होती. ते सिद्ध महर्षी तारादेवीचे उपासक होते हे समजले. दुपारची वेळ झाली होती. पूजा झाल्यानंतर भजनास प्रारंभ झाला आणि भजन संपल्यावर आम्हाला भोजन देण्यात आले. सिद्ध म्हणाले, तुम्ही येणार असल्याची पूर्वसूचना आम्हाला श्रीपादांनी अगोदरच दिली होती. श्रीपाद प्रभूंच्या आदेशानेच आपले आदरातिथ्य करण्यात आले. मी तारादेवीचा उपासक आहे. भक्तांना ही माता सदैव मोक्षप्राप्ती देऊन त्यांना तारते. म्हणूनच या मातेला तारादेवी हे नाव पडले. ही माता भयंकर अशा विपत्तीतून भक्तांची रक्षा करते. पूर्वकाळी हयग्रीव या नावाचे तिघेजण होते.
एक विष्णुमूर्तीचा अवतारी हयग्रीव, दोन हयग्रीव महर्षी आणि तिसरा हयग्रीव राक्षस. तारादेवीने हयग्रीव राक्षसाचा वध केल्यामुळे ती नीलग्र नीलविग्रहरूपिणी या नावाने प्रसिद्ध झाली. या देवीच्या कृपेने अतिसामान्य मानवसुद्धा बृहस्पतीसारखा विद्वान होतो. भारतवर्षात तारादेवीची उपासना वशिष्ठ महर्षींनी सर्वात प्रथम केली. त्या कारणाने ह्या मातेला वशिष्ठ आराधिता असे नाव पडले. मी तारादेवीचा उपासक आहे, परंतु मला तारा मातेचा दर्शन लाभ कधीही झाला नाही. मी मिथिला देशातील म मी म महिषी या ग्रामातील उग्र तारा सिद्धपीठाचे दर्शन घेतले. या स्थानात तारा एक जरा आणि नील सरस्वती अशा त्रिमूर्ती एकाच ठिकाणी आहेत. तेथेच वशिष्ठ महर्षींनी तारोपासना करून सिद्ध प्राप्त केल्या सिद्धी प्राप्त केल्या होत्या. मी उग्र तारादेवीचे दर्शन घेऊन बाहेर पडताच एका सुंदर आणि आकर्षक बालिकेचे रूप समोर पाहिले. त्या बालिकेच्या पैंजणांचा आवाज कर्णमधुर होता. ती बालिका छम छम करीत चालत असता तिच्या पैंजणांचा आवाज माझ्या हृदयात प्रतिध्वनित होत होता. त्या बालिकेने मला प्रश्न विचारला, बाबा, कोठे कोठे किती फिरशील? माझ्या दर्शनासाठीच या संपूर्ण लोकांची फेरी चालविली आहे. हे खरे आहे ना? असे ऐकून मी आश्चर्यचकित झालो. मला क्षणभर हीच तारादेवी का असे वाटले, परंतु दुसऱ्या क्षणी ती कोणी वेगळी मुलगी असे बोलत आहे असे वाटले. तारादेवी शिवावर प्रत्यलित मुद्रेने बसलेली कपाल असते. ती नीलवर्णी त्रिनेत्री असून तिच्या हातात कपाल, कमल आणि खडग असते. तिने व्याघ्रचर्म धारण केलेले असते आणि मुंडमाळा गळ्यात धारण करणारी ती देवी भोग मोक्ष प्रदान करणारी आहे. त्या मंगलमयी देवीचे खरे रूप असे ख असे आहे. मी आता पाहिलेले बारा तेरा वर्षाच्या सुंदर बालिकेचे मुग्ध मोहक रूप होते. त्यामुळे मी आश्चर्यजनक स्थितीजनक होतो. तेवढ्यातच त्या बालिकेचे शरीर तेजोभरीत अत्यंत तेजस्वी होत होते. एकदम तिने मुलाचा आकार घेतला. त्या बालकाचे नेत्र योग्यांच्या नेत्रासारखे अत्यंत दयार्द्र आणि शांत होते. ते स्वरूप अत्यंत दिव्य आणि तेजोमय होते. त्या बालकाच्या दोन्ही पायात पैंजण होते. माझ्या हातातील हे पैंजण अत्यंत घट्ट झाले आहे, ते तू काढू शकतोस का? बालकाने मला विचारले. मी त्याला होकार दिला आणि हळुवारपणे त्याच्या पायातील ते दिव्य पैंजण काढले. तेव्हा तो बालक म्हणाला, हे दोन्ही पैंजण तू तुझ्याजवळ ठेव. त्यांच्यातील जीवशक्ती आहे. तू कोठे जावे, काय खावे, कोणाशी बोलावे या सर्व गोष्टींचा निर्णय हे पैंजणच घेतील.
असे सांगून तो बालक गुप्त झाला. मी कालीघाट कलकत्ता मध्ये कालिका मातेचे दर्शन करून दक्षिणेस गेलो. पुरी या महाक्षेत्राचे महाक्षेत्राचे दर्शन घेतले. दक्षिणेतील सिंहाचल क्षेत्राचे दर्शन घेतले. माझ्या पूर्वसुकृतानेच पादगया क्षेत्र असलेल्या या पीठिकापुरात पोचलो. तेथे श्री कुक्कुटेश्वर स्वामींचे दर्शन घेतले. स्वयंभू दत्तात्रयांचे दर्शन घेतले. स्वयंभू दत्तमूर्तीजवळ एक सापाचे वारूळ होते. त्या बिळात एक देवता सर्प होता. मी त्या दत्ताचे दर्शन घेतल्यावर त्या सर्पाने सुद्धा मला दर्शन दिले. त्या सर्पाच्या दर्शनानेच माझ्यातील कुंडलिनी जागृत झाली. माझे शरीर माझ्या स्वाधीन नव्हते. मी वेड्यासारखा इकडे तिकडे फिरत तारामातेच्या मोठ्या आवाजात नामघोष करीत होतो. मी योगायोगानेच नरसिंह शर्मा या नावाच्या क्षत्रिय जमीनदाराच्या घरासमोर आलो. महिषी या ग्रामात पाहिलेले बालिकेचे रूप पुन्हा माझ्या डोळ्यासमोर दिसले. परंतु ती बालिका थोड्याच वेळेत बालकाच्या रूपात रूपांतर झाली. मला दर्शन दिलेले तोच तेजमय दिव्य बालक माझ्या डोळ्यासमोरच होता. श्रीवर्माच्या घरी एक निराळाच टांगा होता. त्या दिव्य बालकाला त्या टांग्यात बसून आपल्या मातेच्या घरी जायचे होते. श्रीवर्मांनी एका सेवकाची व्यवस्था केली. तो तेथे हजर झाला. त्या बालकाने त्या सेवकाला सुद्धा टांग्यात बसवले आणि मला त्या टांग्यास ओढण्यास सांगितले. मी ओढत नाही असे म्हणालो. तू जर नाही ओढलेस तर तुझे कातडे काढून त्याचं पादत्राण करून घालीन. मी तर चांभारच आहे. कातडे काढून चप्पल शिवणे ही माझी कुलवृत्ती आहे. तुझ्यासारख्या जनावराचे कातडे म्हशीच्या किंवा गाईच्या कातड्यापेक्षा श्रेष्ठ असे असते, असे तो बालक म्हणाला. मी इच्छा नसताना ती गाडी ओढण्याचे स्वीकारले. त्या बालकाच्या हातात एक छडी होती. त्या गाडीला ओढण्यासाठी मला फार श्रम पडत होते. तो दिव्य बालक त्याच्या हातातील छडीने मला सारखे मारीत होता. त्या दोघांचेच वजन वीस माणसांच्या बरोबरीचे होते. मोठ्या कष्टाने ती गाडी मी ओढत असता दुःखावर मीठ चोळल्यासारखे तो बालक छडीने जोरजोराने मारत होता. माझ्या पाठीतून रक्तधारा वाहू लागल्या आणि दुःखाचा भार वाहतच मी ती गाडी त्या बालकाच्या मातागृहापर्यंत आणून कशीबशी पोहोचवली. त्या बालकाबरोबर आलेल्या सेवकाला माझी परिस्थिती सहन झाली नाही, परंतु तो बालक त्याच्या विनोदार्थ फार क्रूरतेने वागत होता. त्या दुरात्म्यावर माझी दया माया दाखवलीस तर तू पण शिक्षेस पात्र होतील होशील असे त्या बालकाने सेवकाला बजावून सांगितले. मला कमरेच्या वर काही वस्त्र नव्हते. रक्तांच्या धारा सारख्या वाहत होत्या. त्या बालकाने घरात जाऊन तिखट आणले आणि माझ्या अंगास लावले. माझ्या कमरेला मात्र महिषी ग्रामात मिळालेले पैंजण होते. तेवढ्यातच त्या दिव्य बालकाची पुण्यमूर्ती आजी राजमांबा बाहेर आली. तिचे दुसरे नाव पुण्यरूपिणी असे होते. तिचे दर्शन झाल्याबरोबर माझ्या शरीराची आग शांत झाली. तिचे यजमान बापन्नार्युलू या नावाचे सुप्रसिद्ध सत्य ऋषीश्वर होते. ते म्हणाले, बाबा, तू कोणत्या गावचा आहेस? कोठून आलास? थोडा वेळ विश्रांती घेऊन भोजन करून जावे. त्यांनी हिंदुस्थानी भाषेचा वापर केला. त्या सेवकाने श्रीपादांनी दिलेल्या कठीण वागणुकीचे वर्णन त्याच्या आजी आणि आजोबांजवळ केले. तेव्हा श्रीपाद म्हणाले, आजी, हा सेवक चक्क खोटे बोलतोय. या माणसाच्या अंगातून रक्तच आले नाही. त्या घामाच्या धारा होत्या. मी त्याला तिखट लावलेच नाही. ती चंदनाची उटी होती. हवे असेल तर त्या सेवकाला पाहावयास सांगा. त्या सेवकाने पाहिले तेव्हा श्रीपादांनी सांगितलेलेच तंतोतंत खरे आहे. तेवढ्यात बापनार्युलू म्हणाले, श्रीपादा, तू सत्यवृत्ती आहेस. तिथे रक्ताच्या धारा म्हणालास की रक्ताच्या धारा दिसतील. चंदनाची उटी म्हटलेस की तीच दिसेल. तू जे म्हणशील तेच तिथे दिसते. म्हणजे तू साक्षात उग्र तारादेवीचे रूप आहेस असेच वाटते. उग्र तारादेवीच्या अनुग्रहाने वाकसिद्धी प्राप्त होते असे ऐकले होते, पण साक्षात समोरच पाहिले. उग्र तारादेवीप्रमाणे तू केवळ संकल्प मात्रानेच कोणत्याही वस्तूचे स्व स्वभावधर्म बदलू शकतोस. तुझा लीला विनोद आता थांबवूनच त्या अभयावर कट करुणा कटाक्ष कर. त्यावेळी श्रीपाद म्हणाले, मी संकल्प करेन आणि तो संकल्प लगेच फलीभूत होईल असे म्हणतात. हे कोठपर्यंत खरे आहे का खोटे, निर्णय शास्त्रांच्या साहाय्यानेच घेता येईल. असो, हा आगंतुक एक सहस्र सद्ब्राह्मण आहे, उग्र तारादेवीचा उपासक आहे, हे सगळे ठीकच आहे. पण त्याने संन्यास दीक्षा आपल्या गुरूंच्या अनुमतीने न घेता त्याला जसे योग्य वाटले त्याप्रमाणेच त्याने संन्यास घेतला. याच्या पित्याने अनेक कष्ट सहन करून त्या याचे लालन पालन करून यास मोठे केले. याच्या मातेला गर्भावस्थेत फार कष्ट सहन करावे लागले. हा जन्मला तेव्हा त्याच्या मातेच्या अंगातून बरेच रक्त गेले. रक्ताळलेल्या घावावर मिरचीचीच पूड लावल्यास ते दुःख कसे असते तेच तसे दुःख त्या मातेने तेव्हा सहन केले होते. ते दोघेही आता या जगात नाहीत आणि पूर्वसुकृताने त्याचा त्यांचा जन्म पीठिकापुरात झाला आहे. काशी येथे वास केल्याचे फळ. नरसिंहवर्माच्या घरात असलेला सेवक दुसरा कोणी नसून या अंग आगंतुकाचा पूर्वजन्मीचा पिताच आहे.
त्याची पत्नी त्या यांची ज पूर्वजन्मीची माता आहे. मृत्यू पावलेल्या मोठ्या लोकांना पिंड प्रदान योग्य विधीने न करणे हे एक पापच आहे. या आगंतुकाने संन्यास घेतला असल्याने माता पित्यांचे पिंडदान केले नाही. याचे पापकर्म आणि याचे पुण्यकर्मानेच याला येथे म्हणजे पादगया क्षेत्री श्रीपीठिकापुरात ओढून आणले. याने थोड्या दुःखानेच याच्या पापकर्माचे फळ अनुभवले. याच्या संपूर्ण दुर्योगांचा परिहार झाला. शिशु नऊ महिने मातेच्या गर्भात असतो. तसेच काशी क्षेत्रात नऊ महिने नऊ दिवस आणि नऊ घटिका राहिल्यास तो मनुष्य पितृशापातून मुक्त होतो. श्रीपीठिकापुरम हे काशी क्षेत्र समान आहे. ह्या आगंतुकाने त्याच्या पूर्वजन्मीच्या माता पित्यांची सेवा केल्यास हा पितृ देवतांच्या शापातून मुक्त होईल. एवढे बोलून श्रीपाद प्रभू मौन झाले. मी प्रभूंच्या आदेशानुसार माझ्या गतजन्मीच्या मातापित्यांची सेवा केली म्हणून त्यांचा आशीर्वाद मिळाला. त्यांच्याकडून मिळालेले पैंजण देवघरात सुरक्षित ठेवले. मला उग्रतारा देवीच्या अनुग्रहाने सिद्धी प्राप्त झाली. माझ्या तंत्रशक्तीच्या बळावर मी लोकांचे दुःख, आजारपण, आजाराचा परिहार करू लागलो. आपण इकडे येण्यापूर्वी श्रीपाद श्रीवल्लभांनी मला दृष्टांत दिला. ते म्हणाले, शंकर भट्ट आणि धर्मगुप्त असे दोन यात्री या मार्गाने येथील येतील. त्यांचे योग्य आदरातिथ्य करून त्यांची येथे राहण्याची सोय सुद्धा करावी. असे माझे पैंजण त्यांना बक्षीस म्हणून द्यावे. तसेच माझे पैंजण त्यांना बक्षीस म्हणून द्यावे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अशा प्रकारे पस्तीसावा अध्याय संपलेला आहे. Thank you.